बोलते, ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळायची कुणी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्य आहे. त्या काळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश अधिकारी त्यांना म्हणाला, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if a woman educated, the whole house educate. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेर पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं ते आले की माझ्याकडे पाटी पुस्तक घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, म्या तुला आजपासून शिकवीन." झालं, सुरू झालं माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एक बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा हाच अभ्यास मी लिहायला शिकली, वाचायला शिकली आणि काव्यसुद्धा रचू लागले. आणि आवश्यक 1 जानेवारी, होय, शनिवार 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा बनली. मांजरासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगला तर नाम होईल. पण धर्माच्या मात्र, पण समाजाच्या मात्र धर्म बुडला, धर्म बुडला म्हणून दंगे सुरू होतील. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्यास कोणता धर्म बुडतो? इतका कठोर धर्म असू शकतो का? हा धर्म धर्मासाठी माणूस असतो की या माणसासाठी धर्म? ओ, शाळेत जाताना चिखल फेकलं, मी सहन केलं. शेण मारलं तरीही मी सहन केलं. माझ्या सहन केलं, थुंकलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. अन अचानक एक धतिंगर माझ्यासमोर येऊन म्हणतो, "ए टवळे, बंद कर, तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही ज्योतिराव यांची पत्नी आहोत. मी अशी घेतली आणि चणकन त्याच्या कानाखाली लावली अन सुनावलं की आज आलायस, थोबाड फुटलं, जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असते, ती नेहमीच यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिला सती जायचं? आपला नवरा वारला यात तिचा काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकार आणि सतीबंदी प्रथा ही सुरू केली आणि त्यानंतर विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतला. त्याच्या तुरुतुरु धावण्याचे आमच्या अंगण भरभरून जायचा. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत खाडीवर लोक धडाधड मरू लागली होती. आणि तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचे आहे. आणि यशवंताने हॉस्पिटल उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचे उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे मलाही तो कधी ना कधी होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठी ना मग याच्यासाठीच मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. हो, सावित्रीची सावित्री बाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्री माईही झाली. आणि बघता बघता आमच्या 8च्या शाळाही झाल्या. सतीप्रज्ञ केशव पण या सर्वावर मात केली, कारण आनंद होता जो आयाबाया शिकवण्याच्या. म्हणून फुले म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाचवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाण करते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाचवा. धन्यवाद.